आज रोजी मालेगाव येथे जिल्ह्यातील राष्ट्रीयीकृत तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकाकडे कर्जमाफीसाठी पात्र शेतकऱ्यांच्या अचूक याद्या नसताना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या आकडेवारीमुळे गोंधळ उडालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीचा निर्णय जाहीर करण्याच्या मागणीसाठी शहर व तालुका शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मालेगाव येथील जिल्हा बँकेच्या मार्केट यार्ड शाखेसमोर शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार ढोल वाजवून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या या ढोल आंदोलनात बाजार समितीचे संचालक बंडू काका बच्छाव, उपसभापती सुनील देवरे, तालुका प्रमुख संजय दुसाने यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवत आंदोलन केले. तर सेना महानगर प्रमुख रामा मिस्त्री, प्रमोद शुक्ला, ज्योती भोसले, निलेश आहेर, जिजाबाई बच्छाव, राजेंद्र गंगावणे या आंदोलनात सहभागी झाले होते.
माध्यमातून शेतकऱ्यांना बरोबर घेऊन हे ढोल ठोकण्याचं आंदोलन या ठिकाणी शासनाच्या विरोधामध्ये करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, परंतु बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले आणि जे बोले तैसा नाही चाले त्याच्या पाठीवर ठेवावी पावले, अशी परिस्थिती निर्माण झाली. जे बोलले ते विसरून गेलेत. जर बोलल्याप्रमाणे त्यांनी वचननामा पूर्ण केला असता तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, आणि बोलल्याप्रमाणे जे विसरत असतील तर त्यांच्या पाठीवर ठेवावी पावले, अशी परिस्थिती आज निर्माण झाली. म्हणून ही पावलं उचलायची परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून आजचं हे ढोल ठोकण्याचं आंदोलन हे एका भावनेतनं आहे की त्यांची कान उघडणी करण्यासाठी त्यांनी जे वचननामे दिले होते, शेतकऱ्यांची जी दिशाभूल केली होती, त्याच्यासाठी आज हे ढोल ठोकण्याचं आंदोलन आहे की तुम्ही ते विसरून गेलेला. ज्यांच्या जीवावर निवडून आले त्या शेतकऱ्यांच्या जीवावर निवडले, तर आज त्या शेतकऱ्यांच्याच विरोधामध्ये त्यांच्या जीवावर उठलेले आहेत, अशी परिस्थिती निर्माण. निवडणुकीच्या काळात भाषणं काय केली, सगळी विरोधी कामं चाललेली आहेत शेतकऱ्यांच्या. निर्यात बंदी, विक्री व्यवस्था नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही कर्जमाफीच्या बाबतीमध्ये अभ्यास नाही.
HELLO MALEGAON बरोबर बोलताना बाजार समितीचे संचालक बंडू काका बच्छाव यांनी आंदोलनाबद्दल सांगितले की
आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सोबत घेऊन ढोल ठोकण्या ढोल ठोकून बँकेच्या अधिकाऱ्यांना आणि शासनाला जागं करण्यासाठी हे ढोल वाजवण्याचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ढोल आंदोलन जे सरसकट कर्जमाफी करायचं ज्यांनी घोषणा केलेली होती ती घोषणा ही फसवी घोषणा आहे. कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा मिळत नाही, अशा ह्या फसव्या कर्जमाफीच्या निषेधार्थ आजचं हे ढोल ठोको आंदोलन या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बरोबर घेऊन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून प्रमुख मागणी एकच आहे की सरसकट कर्जमाफी ही झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी. त्याचबरोबर काही वेळेला पाच एकरच्या मर्यादा टाकण्यात आल्या, काही वेळेला काही अटीशर्ती टाकून म्हणजे इन्कम टॅक्स काही असेल या अशा सगळ्या अटीशर्ती टाकल्यात. काही अटीशर्ती योग्य असतील, परंतु जी मर्यादा दिलेली दीड लाखाची, या दीड लाखाच्या मर्यादेमध्ये आणि जी काही दोन हजार पंधरा आणि सोळाची अट टाकलेली त्यामध्ये नाममात्र शेतकरी बसतात. खरे जे काही शेतकरी आहेत त्याचा फायदा जेवढा झाला पाहिजे तेवढा फायदा होत नाही. म्हणून सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. दीड लाखाची मर्यादा सुद्धा या ठिकाणी ती ठेवली नाही पाहिजे. जेवढं कर्ज असेल तेवढं कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलं पाहिजे. काही ठिकाणी पाच एकरची मर्यादा ठेवली, परंतु पाच एकरच्या मर्यादेमध्ये शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन काही शेतकऱ्यांना शेडनेटमध्ये पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस लाखाचं उत्पन्न मिळतं, परंतु मराठवाडा, विदर्भ, आमच्या कॉटन भागामध्ये, माळमाथ्यामध्ये काही शेतकऱ्यांचा पंचवीस पंचवीस तीस तीस एकरचा उतारा आहे, पण चाळीस चाळीस एकरचा एकत्रित कुटुंबाचा उतारा आहे त्या कुटुंब प्रमुखाच्या नावावर, परंतु तिथे कुठल्याही प्रकारची बागायती नाही. वरच्या पावसावर सगळं अवलंबून आहे. म्हणायला पंचवीस आणि चाळीस एकर जमीन आहे, परंतु वर्षाला त्याला चाळीस हजाराचं सुद्धा उत्पन्न येत नाही, तो या जमिनीच्या एकरच्या मर्यादेमध्ये वंचित राहील. म्हणून अशा कुठल्याही प्रकारच्या अटीशर्ती न घालता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, असं कर्जमुक्त करावं, सातबारा उतारा कोरा करावा, असं शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्ताने मागणी ठेवण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब जी काही आंदोलनाची दिशा घेतील त्या आंदोलनामध्ये मालेगाव तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांचा आणि शिवसेनेचा अतिशय उद्रेक होऊन तीव्र पद्धतीने त्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी राहतील आणि लवकरात लवकर हे कर्जमुक्ती करावी अशी मागणी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ढोल ठोको आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली.